नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा अर्थ पाहणार आहोत आपण काय येतो. आणि अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि स्वामी समर्थांबद्दल माहिती थोडीशी सांगणार आहे, पण शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला ती माहिती समजून जाईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा एक मंत्र आहे जो स्वामी समर्थ महाराजांना समर्पित आहे. ते अक्कलकोट येथे वास्तव्यास होते आणि त्यांना भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जाते. आता आपण पाहूया या मंत्राचा अर्थ. श्री श्री याचा अर्थ काय होतो? ही एक आदराने उच्चारली जाणारी उपाधी आहे जी सामान्यतः देव, संत किंवा प्रतिष्ठित व्यक्तीसाठी वापरली जाते. आणि आता पाहणार आहोत आपण स्वामी या मंत्राचा अर्थ. याचा अर्थ गुरु किंवा मालक असा होतो. या संदर्भात स्वामी समर्थ महाराजांना स्वामी म्हटले जाते. आता समर्थ याचा अर्थ शक्तिशाली किंवा सक्षम असा होतो. या संदर्भामध्ये स्वामी समर्थ महाराज हे सर्व शक्तिमान असल्याचे मानले जाते. आता आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण. श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपल्याने किंवा उच्चारल्याने स्वामींची कृपा किंवा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आहे. हा मंत्र कोणत्याही वेळेस आणि कोणत्याही ठिकाणी जपला जाऊ शकतो. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र म्हणू शकता. तुम्ही रुद्राक्षाच्या किंवा तुळशीच्या माळेचा वापर करून जप करू शकता. 108 वेळा किंवा शक्य तितक्या वेळा हा मंत्र जपावा असे सांगितले जाते. स्वामींनी पिवळ्या रंगाची फुले, गोड पदार्थ किंवा मिठाई अर्पण करणे शुभ मानले जाते. तुम्ही बासुंदी, पुरी किंवा खीर देखील स्वामींना नैवेद्यात अर्पण करू शकता. स्वामी समर्थ महाराजांबद्दल थोडीशी अधिक माहिती पाहूया आपण. स्वामी समर्थ महाराज हे इसवी सनाच्या 19व्या शतकात होऊन गेले. ते अक्कलकोट येथे वास्तव्यास होते. त्यांनी 22 वर्ष तेथे घालवली. त्यांना श्रीपादवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जाते. त्यांच्या शिष्यामध्ये अनेक जण होते ज्यांच्या चरित्रातून लोकांना प्रेरणा मिळते. स्वामी समर्थ महाराजांनी अनेक लोकांचे मार्गदर्शन केले आणि त्यांना संकटातून बाहेर काढले असे मानले जाते.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला आज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. आणि जाता जाता एवढीच माहिती सांगेन की रोज तुम्ही पण स्वामी समर्थांचा जप करत चला, तुम्हाला पण अनुभव येईल. शक्य तितक्या वेळा करा, 11 वेळेस, 21 वेळेस.